शिरपूर शहरातील मांढर रस्त्यावरील गुजराती कॉम्प्लेक्स जवळून आणि आदित्य पेट्रोल पंपावरून असे दोन चारचाकी वाहने चोरीस गेल्याची घटना सोमवारी 29 जानेवारी रोजी सकाळी उघडकीस आली आहे. त्यामुळे शिरपूर शहरात वाहनधारकांमध्ये एकच खळबळ उडाली आहे. या प्रकरणी महेश काशीनाथ देवरे, वय 44, राहणार फुले चौक, वरवाडे, शिरपूर यांनी शहर पोलीस ठाण्यात सोमवारी सायंकाळी 7 वाजेच्या सुमारास तक्रार दाखल केल्याने अज्ञात चोरट्यांविरुद्ध गुन्हा नोंद करण्यात आलाय. दाखल तक्रारीनुसार वरवाडे येथील फुले चौकात राहणाऱ्या महेश देवरे यांच्या मालकीची MH 16 AT 6621 क्रमांकाची शोरलेट एन्जॉय कंपनीची कार नेहमीप्रमाणे घराच्या मागील बाजूस मांढर रस्त्यावर 28 रोजी रात्री 9:30 वाजेच्या सुमारास लावले. त्यानंतर 29 जानेवारी रोजी सकाळी 5:30 वाजेच्या सुमारास अंगणात उभी केलेली कार आढळून आली नाही. तिचा शोध घेतला जात असताना मांढर रस्त्यावरीलच आदित्य पेट्रोल जवळून आमोदे येथील छोटू रमेश पाटील यांची MH 21 X 7014 क्रमांकाची महिंद्रा पिकअप वाहन देखील चोरी गेल्याचं आढळून आलंय. त्यामुळे कोणीतरी अज्ञात चोरट्यांनी 1.5 लाख रुपये किमतीची शोरलेट कार व 1 लाख रुपये किमतीची पिकअप असे 2.5 लाख रुपये किमतीचे दोन चारचाकी वाहने 28 जानेवारी रोजी रात्री 10:30 ते 29 जानेवारी रोजी पहाटे 5:30 वाजेच्या दरम्यान विनासंमतीने चोरून नेल्याची तक्रार दाखल केली. पुढील तपास PSI Nikam करीत आहेत. Majha Khandesh News bureau, Shirpur.